नमस्कार, चला शिकूया इंग्रजी. Let's learn English. आज आपण इयत्ता तिसरीच्या इंग्रजी विषयातील एक घटक आहोत, ज्याचं नाव आहे अपोजिट्स. अपोजिट्स म्हणजे विरुद्धार्थी. बघा, read the words and then complete the sentences and copy them in your notebook. शब्द वाचा, नंतर वाक्य पूर्ण करा आणि तुमच्या वहीत ती पाहून लिहा. बघा, आता आपण अपोजिट्स म्हणजे काय तर विरुद्धार्थी शब्द. बघा, सर्वात पहिले पहिल्या चित्राकडे लक्ष द्या. आता मी तुम्हाला दिसावं म्हणून चित्र थोडंसं मोठं करतो. बघा, पहिला शब्द आहे बिग. बिग म्हणजे मोठा. आणि दुसरा शब्द आहे उजवीकडे बघा स्मॉल. स्मॉल म्हणजे छोटा. आता पहा, आता आपण वाक्य समजून घेऊयात. खाली माझ्या मागं तुम्ही वाचा. बघा, the elephant, elephant कोणता आहे? हा हत्ती. Is big म्हणजे मोठा. हत्ती कसा आहे? मोठा. बट, बट म्हणजे परंतु. The the Mouse, Mouse म्हणजे हा इथं छोटा उंदीर, is small. मग आता या रिकाम्या जागेत काय लिहिणार तुम्ही? स्मॉल. आलं लक्षात? परत वाचा, the elephant is big म्हणजे हत्ती मोठा आहे, but the mouse is small. मग इथं खाली जी रिकामी जागा आहे या ठिकाणी तुम्ही हा स्मॉल शब्द लिहायचा. पुढचं चित्र बघा. पहा, दोन झाडं दिलेले आहेत. पहिल्या झाडाच्या शेजारी बघा ट ऑ ल, टॉल. टॉल म्हणजे उंच. आणि उजवीकडे बघा श ऑर ट, शॉर्ट म्हणजे आखूड किंवा कमी उंचीचा. हं? आता पहा, तर त्याच्या खाली वाक्य बघा, the first, first म्हणजे पहिला, ट्री is tall. पहिला ट्री कसा आहे? टॉल. बघा हा उंच आहे. पुढं पहा, बट म्हणजे परंतु, the other, other म्हणजे दुसरा, ट्री is, आता ऑदर दुसरा ट्री कसा आहे? शॉर्ट. कसा आहे? शॉर्ट. मग या ठिकाणी काय शब्द येईल? शॉर्ट. आलं लक्षात? चला पुढचे शब्द बघूयात. डाव्या बाजूला पहा, हे लाल रंगाचे शूज कसे आहेत? तर ते आहेत क्लीन. कसे आहेत? क्लीन. क्लीन म्हणजे स्वच्छ. कसे आहेत? स्वच्छ. आणि उजव्या बाजूचे बघा डर्टी. डर्टी म्हणजे घाणेरडे. डर्टी म्हणजे घाणेरडे. आता खालचे वाक्य वाचूयात. The रेड शूज, शूज म्हणजे लाल रंगाचे शूज. आर क्लीन, आर म्हणजे आहेत आणि क्लीन म्हणजे स्वच्छ आहेत. खालची ओळ बघा, बट the blue म्हणजे निळ्या रंगाचे शूज आर, शूज म्हणजे बुटं आहेत म्हणजे काय? डर्टी. कसे आहेत? डर्टी. म्हणजे या ठिकाणी रिकाम्या जागी कोणता शब्द येणार? डर्टी. पुढचं चित्र बघा, यामध्ये कपडे दिलेले आहेत. कसे कपडे दिलेले आहेत पहा, डाव्या बाजूला पहा, वेट, वेट म्हणजे ओले, वेट म्हणजे ओले. आणि उजव्या बाजूला पिवळ्या शर्टाच्या शेजारी बघा ड्राय, ड्राय म्हणजे कोरडे. आता पहा, the blue म्हणजे निळा, शर्ट is weight म्हणजे ओला आहे. निळा शर्ट कसा आहे? ओला. बट the yellow, but म्हणजे परंतु, येल्लो म्हणजे पिवळा, शर्ट is weight. या ठिकाणी कोणता शब्द येणार? सॉरी ड्राय. या ठिकाणी कोणता शब्द येणार? ड्राय. ड्राय म्हणजे कोरडा. मग आपल्या रिकाम्या जागी काय येणार? ड्राय. समजलं? चला पुढचं बघा. या ठिकाणी पहा, दोन चित्र दिलेले आहेत, आपण अशाच पद्धतीने समजून घेऊ. बघा, पहिल्या ह्याच्यात एक सोफा आहे, पहिला सोफा आहे सॉफ्ट, कसा आहे? सॉफ्ट. आणि उजवीकडची खुर्ची आहे ती कशी आहे? हार्ड. कशी आहे? हार्ड. सॉफ्ट म्हणजे मऊ आणि हार्ड म्हणजे कठीण, कडक. बघा वाक्य वाचा, the pink chair is soft. Pink म्हणजे गुलाबी रंगाची चेअर कशी? सॉफ्ट आहे. बट the brown, brown म्हणजे, अं, काय म्हणता येईल, थोडीशी त्याला आपण चॉकलेटी रंगासारखी म्हणतो किंवा तपकिरी रंग, ब्राऊन म्हणजे तपकिरी. ब्राऊन चेअर is hard. मग या ठिकाणी रिकाम्या जागी काही शब्द येईल? हार्ड. उजवीकडचं चित्र बघा, हॉट, हॉट म्हणजे गरम. चहा कसा आहे? गरम. आणि उजवीकडे काय? आईस्क्रीम. ती कशी असते बरं? कोल्ड म्हणजे थंड. आता वाक्य बघा, टी is hot. Tea म्हणजे चहा, चहा कसा आहे? हॉट. बट म्हणजे परंतु, ice cream is, ice cream कशी असते बरं? कुणी गरम आईस्क्रीम खाल्ली आहे का? नाही. Ice cream is cold. मग या रिकाम्या जागी काय येणार? हा कोल्ड शब्द येणार. समजलं? चला पुढं बघूयात. आता पहा, इथे सुद्धा दोन शब्द दिलेले आहेत.
बघा, पहिल्या चित्रामध्ये दोन माणसं आहेत. पहिला माणूस बघा स्ट्रॉंग, स्ट्रॉंग म्हणजे ताकदवान, आणि उजवीकडचा माणूस वीक, वीक म्हणजे कमजोर किंवा कमकुवत. मग वाक्य वाचूयात. The first man म्हणजे पहिला माणूस is strong, पहिला माणूस कसा आहे? ताकदवान. But the other man is, पण दुसरा माणूस कसा आहे? बघा बरं काय शब्द आहे, वीक. कसा आहे? वीक. मग या ठिकाणी शब्द येणार वीक. उजवीकडचं बघा आता चित्र पहा. पहिला शब्द आहे फास्ट, ससा. कसा पळतो ससा? फास्ट म्हणजे जोराने. आणि कासव, कासव कसा चालतो? स्लो, हळूवार. स्लो म्हणजे हळूवार. मग वाक्य बघा, the rabbit is fast. Rabbit म्हणजे ससा, ससा कसा आहे? फास्ट. आणि खालचं वाक्य, but the tortoise is slow. इथं काय येणार मग? हा स्लो शब्द, टॉर्टॉइज is slow. बघा या ठिकाणी परत दोन चित्र दिलेले आहेत. बघा पहिली बॅग कशी आहे? न्यू. न्यू म्हणजे नवीन. आणि दुसरी बॅग कशी आहे? ओल्ड. ओल्ड म्हणजे जुना, किंवा बॅग आहे तर ती जुनी. वाक्य वाचा, the red bag is new. Red म्हणजे लाल बॅग कशी आहे? नवीन आहे. खालचं वाक्य, but the brown bag, brown म्हणजे तपकिरी, is old. मग इथं रिकाम्या जागी काय येणार? हा ओल्ड शब्द. आणि हे वाक्य तुम्ही वहीत लिहायचं आहे. आता उजवीकडचं चित्र बघा, प्रिटी. प्रिटी म्हणजे सुंदर, छान. आणि उजवीकडचा मास्क कसा आहे? अगली. अगली म्हणजे विद्रूप. वाक्य वाचा, the pink mask is pretty. म्हणजे पिंक रंगाचा, गुलाबी रंगाचा मास्क कसा आहे? सुंदर. बट the green म्हणजे हिरवा मास्क is अगली. कसा आहे? अगली. मग या ठिकाणी काय शब्द येणार? अगली. आलं लक्षात? चला पुढं बघूयात. बघा, पहिला दगड कसा आहे? रफ. रफ म्हणजे खरबडीत. आणि दुसरा दगड कसा आहे? स्मूथ. स्मूथ म्हणजे मऊ. पा, the black rock, black म्हणजे काळा, रॉक म्हणजे दगड. The black rock is rough म्हणजे खरबड आहे. बट the white, पण पांढरा स्टोन is smooth, मऊ आहे. कसा आहे? मऊ. पुढं बघा, आता हे इथे एक मुलगा आहे, त्याच्या शेजारी आहे यंग. यंग म्हणजे तरुण. आणि उजवीकडं आहे आजोबा, ते कसे आहेत? ओल्ड. ओल्ड म्हणजे म्हातारे किंवा वयस्कर. आता या मुलाचं नाव दिलेलं आहे बघ खाली, Gaurav is young. Gaurav is young म्हणजे गौरव कसा आहे? तरुण. बट his, पण त्याचे, हिज म्हणजे त्याचे, ग्रँडफादर म्हणजे आजोबा, is old. मग इथं काय येणार रिकाम्या जागी? ओल्ड. त्याचे आजोबा कसे आहेत? ओल्ड.